साहेब राजश्री शाहू महाराजांतरसाहेब पाटणानंतर एकमेव प्रामाणिक नेता आहे की मनोज दादा फक्त समाजासाठी आपण दादा तर चालले तर मनोज दादासाठी तर जायच आहे पण आपल्या पोठाला जन्माला आलेल्या मुलासाठी आपण पण माझी विनंती आहे की जिल्ह्यातल्या समन्वयक आहेत त्यांच्या तीन तालुका तालुकावाईत तालुका बैठक घेतली पण आपण गावात जसं लग्नाला भाऊ भाऊ केला सांगतोय की बाबा उद्या लग्नाची परवा देश लग्नायची तसं एकोणतीस ऑगस्ट ला प्रत्येकाने पाहुण्या रवळ्याला सुद्धा फोन करायचा आहे की बाबा आपल्याला मुंबईला जायचा आणि मनोज दादाच्या नेतृत्वाखाली पक्ष पात्र ही जर आहे कोण कुठल्या पक्षाचा ही महत्वाचं आहे संघर्ष होता धनंजय पाटील हे आपल्यासाठी लढा लागले आपण जर घरात बसलो ही संधी शेवटची आहे भोगावती कारखान्याचं बिल होत बार्शी तालुक्यात दादा पहिला आणि शेवटचा ही मुंबईचं आंदोलन आहे यदवार गेले की आरक्षणच घेऊन यायचं आहे पहिला आणि शेवटच आंदोलन आहे आरक्षण घेतल्याशिवाय पण दादा आमची इच्छा आहे तुम्ही प्रामाणिक माणूस आहे नेतृत्व फक्त उपोषण तेवढं सगळी मॅनेज झाली पण तुम्ही मॅने चालला तुमच्या रक्तात राजश्री शाहू महाराजाचा वंशज आहे तुमच्या रक्तात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संवेदना आहे तुमच्या रक्तात

मराठ्याचा तीन कोटी मराठा ओबीसी मध्ये नेहणार तुम्ही राजकीय नेत्यांनी आपलं आरक्षण दुसऱ्याला दिलं लोकांनी पण आपल्याला देऊ शकल नाही दादा तुमची गरज आहे तुमच्या तब्येतीची काळजीची गरज आहे दादा आम्ही मी एक सामान्य मराठा आहे इथं समारोह हो आहेत माउली पवार आहेत अमोलबापू आहेत राजनभाऊ दादो आहेत अनेक मराठा आहेत वकील आहेत यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यामध्ये रविभाई आहेत इतल्या सगळ्या समन्वय जे निर्णय सांगतील त्याच्याशी आम्ही त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे एकही सोलापूर जिल्ह्यातला मराठा पावण्यापासून जाऊन राहणार नाही तुम्ही जिथं मुक्काम करेल तिथं आम्ही वाटेवर झोपायला आमची तयारी आहे आणि मोहोळ तालुक्यात आणि सोलापूर जिल्ह्यात जास्तीत जास्त गाड्या काढून गाड़। तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही मुंबईला एकोणतीस ऑगस्टला शंभर टक्के नाही हजार टक्के तुमच्या पाठीमाग आहे ज्या ज्या वेळेला आरक्षणाची चळवळ होणार आहे त्यावेळेला आम्ही तुमच्या पाठी मागाय इतर वेळे आम्ही कुठेही असो पण आरक्षणाच्या बाबतीत आमच्या जन्म देणारे आई बापांना तर आमचा जर बाप कोण असेल आरक्षणाचा तर संघर्ष होता मनोहर राजकारण हे विषय वेगळा आहे समाज वेगळा आहे समाजाच्या पटपावर <प्णिणा> <प्णिणा> राजाना ना समाज ही समाजासाठी आदर्श घ्यावा लागेल दलित समाजातला ज्या <प्णिणा> वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरणजी ह्या मतदारसंघात उभा राहिले होते सांगतो या सोलापूर जिल्ह्यातल्या सगळा दलित समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातो प्रकाश आंबेडकरांच्या पाठीमाग उभा राहिला तसा या तालुक जिल्ह्यातला सगळ्या पक्षातला मराठा संघर्ष मनोज पाटलांच्या पाठीमाग हजार वेळा उभा राहिल्याची काळाची गरज आहे त्यांनी उभा राहणार